अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, मी कांचन तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण संपल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते म्हणजे भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणपती सणाचे. शुक्ल पक्षातील तिथी संपल्यानंतर अनंत चतुर्दशीला बाप्पांचे विसर्जन होते. त्यानंतर कृष्ण पक्षातील तिथीपासून पितृपक्षाला सुरुवात होते. पितृपक्षाचा हा काळ पूर्वजांसाठी मांडण्यात आलेला आहे. या काळात पूर्वजांना श्रद्धांजली श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळाला मृत्यू संस्कारामुळे पितृपक्ष अशुभ मानण्यात आलेला आहे. यंदा पितृपक्ष कधी सुरू होणार आहे, त्याचबरोबर तो कधी संपणार आहे, या काळात घरामध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, आज अनंत चतुर्दशी संपणार आहे आणि पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. या काळात पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण, दानधर्म या विधीला सुरुवात होणार आहे. पितृपक्षात सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, तसेच पितरांचीही पूजा केली जाते. पितरांच्या पूजनाची योग्य वेळ सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हिंदू पंचांगात अभिजित मुहूर्त पाहून श्राद्ध केले जाते. या काळात मनोभावे पितरांचे तर्पण करायला हवे. तसेच ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणा द्यायला हवी. बघा, सतरा सप्टेंबरला मंगळवारी पौर्णिमा श्राद्ध आहे. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. तर दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. बघा, पितृपंधरवाडा संपणार आहे सर्व पितृ अमावस्येला. पितृपक्ष पितृपंधरवाड्यात आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते आपण आता बघू. सर्वात प्रथम पितृपंधरवाड्यामध्ये पुरुष आणि महिलांनी केस कापू नयेत. पुरुषांनी दाढीसुद्धा करायची नाही, कारण हा जो पितृपंधरवाडा आहे आपल्या पूर्वजांचा सूक्ष्म वास आपल्या घरामध्ये असतो, त्यांची सेवा आपल्याला करायला हवी. तर आता आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये कोणकोणत्या ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही खायच्या नाहीत, स्वयंपाकात वापरायच्या नाहीत, त्याबद्दलची माहिती आता आपण बघणार आहोत. बघा, या काळामध्ये चुकूनही घरात मांसाहार, अंडी, चिकन, मटण सेवन करायचे नाही. त्याचबरोबर आपल्याला कांदा लसूणसुद्धा खायचं नाही आणि नैवेद्यात सुद्धा वापरायचं नाही. तसेच पूर्वजांच्या स्वयंपाकात सुद्धा आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण बनवायचे आहे. बघा, काही भाज्या आपल्याला चुकूनसुद्धा खायच्या नाहीत, तर ते ते बघा, आपल्या घरात कोबी, वांगी, दुधी भोपळा, तसेच काळे हरभरे, मसूर डाळ, चना डाळ, त्याचबरोबर मोहरीचे तेलसुद्धा वापरायचे नाही. या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत. बघा, घरामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो, अन्नदान करतो, त्यावेळेस मनामध्ये भाव पाहिजे की मी जी ही सेवा करत आहे, उपाय करत आहे, त्याचे फळ मला नक्की मिळणार आहे. बघा, आपण पिंपळाच्या झाडाला काळ काळे तीळ पाण्यामध्ये टाकून ते पाणी अर्पण करतो, तर ते जे काही पुण्य आहे ते आपल्या वाट्याला येत असतं. तसेच पिंपळाच्या झाडाखाली रोज संध्याकाळी न चुकता या पन पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही खूप ही खूप महत्त्वाची सेवा आहे. त्यानंतर काळे तीळ हे पूर्वजांसाठी समर्पित असतात, म्हणून आपल्याला काळे तीळ टाकूनच जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे कावळ्यालासुद्धा आपण रोज जेवणात तीळ चपाती, खीर देव द्यायची आहे आणि त्यावर चिमूटभर काळे तीळ टाकून त्यांना खाऊ घालायचं आहे. याचबरोबर या काळामध्ये गाय, कुत्रा, कावळा हे जे मुख्य जनावर असतात तर ते आपल्या पूर्वजांच्या स्वरूपामध्ये येत असतात, त्यामुळे त्यांनाही आपल्याला खायला द्यायचं आहे. तुम्ही चपाती, खीर, दही भात त्यांना खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने जसे जमेल तशा पद्धतीने तुम्हाला त्यांना अन्न खायला द्यायचं आहे. तुम्ही त्या मुक्या जनावरांची सेवा केली तर आपल्या घरामध्ये असणारा पितृदोष दूर होत असतो आणि त्याचबरोबर तो आपल्या पितृ आशीर्वादामध्ये बदलत असतो. तर अशा पद्धतीने ह्या ज्या चुका आहेत त्या प्रामुख्याने करू नका. त्यावेळेस त्या पितृपक्षाच्या प पितृपक्षाचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळत असते. त्या या त्या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. तर मुख्य दरवाजाबाहेर दक्षिण दिशेला रोज न विसरता एक दिवा लावायचा आहे. त्याबरोबर रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला साडे अकरा ते साडेबाराच्या या वेळेमध्ये पितृस्तोत्राचा पाठ करायचा आहे. मात्र दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्या पूर्वजांसाठी ह्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला पितृदोषातून सुटका होईल, मुक्ती मिळेल. तर ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा आणि ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या तुम्ही स्वयंपाकामध्ये घेऊ नका आणि स्वतःही खाऊ नका, घरामध्ये करूच नका. तर ही काळजी तुम्ही घ्या. कशी वाटली माहिती? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.